नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत, एखाद्या विद्यार्थ्याला महाराष्ट्र राज्यामध्ये MBBS करायचं असेल तर त्या विद्यार्थ्याचा SML काय असायला पाहिजे, म्हणजे स्टेट मेरिट लिस्टमध्ये त्या विद्यार्थ्याचा नंबर कसा असायला पाहिजे, त्याचबरोबर स्टेटमध्ये त्या विद्यार्थ्याचा कॅटेगरी रँक किती यायला पाहिजे तर त्या विद्यार्थ्याला महाराष्ट्र राज्यामध्ये MBBS मिळू शकतं, याविषयी डिटेल डिस्कशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर मागच्या वर्षी आलेल्या नवीन कॉलेजेसविषयी सुद्धा माहिती घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या ऑफलाईन काउन्सिलिंग ॲडमिशन क्लोज झालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना आमच्यासोबत जोडून घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन पद्धतीने पेड काउन्सिलिंग आपण सेवा चालू केलेली आहे. आमच्या ॲपच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना ह्या सेवा देतो आहोत. ऑनलाईन ॲप्लिकेशन ॲपची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून विद्यार्थी ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकतात. ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये विद्यार्थ्यांना मार्क्सनुसार कुठलं कॉलेज मिळू शकतं याचं प्रेडिक्शन, त्याचबरोबर संपूर्ण कॉलेजेसचे लिस्ट महाराष्ट्र स्टेट कोट्याची, ज्याच्यामध्ये MBBSपासून फिजिओथेरपीपर्यंतच्या कॉलेजची संपूर्ण लिस्ट, त्याचबरोबर बुकलेटसुद्धा आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी दिलेले आहेत आणि पेड काउन्सिलिंग प्रोग्रामसुद्धा आपण या ठिकाणी लॉन्च केलेला आहे. 3999 रुपये भरून विद्यार्थी त्या ठिकाणी पेड काउन्सिलिंगमध्ये एनरोल करू शकतात. याच्यामध्ये नेमक्या कोणकोणत्या सेवा मिळणार आहेत हे पाहूनच विद्यार्थी याच्यात जॉईन होऊ शकतात. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा फॉर्म आमच्यामार्फत भरला जाणार नाही. फॉर्म भरण्यासाठीचं गायडन्स विद्यार्थ्यांना यामध्ये झूम मीटिंगद्वारे केलं जाणार आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये चॅट असिस्टंट आपण देतो आहोत, कॉल असिस्टंट याच्यामध्ये नाही आहे, हे सुद्धा विद्यार्थ्यांनी लक्षात घेऊन पेमेंट करायचं आहे. म्हणजेच हे जे काही डिटेल फीचर्स दिलेले आहेत हे फीचर्स विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी वाचून घ्यायचे आहेत. या विद्यार्थ्यांसाठी आणि आमच्या पेड ऑफलाईन विद्यार्थ्यांसाठी रेग्युलर झूम मीटिंग आता आपण चालू केलेले आहेत. वेगवेगळे टॉपिक्स आपण झूम मीटिंगमध्ये डिटेल कव्हर करतो आहोत. मुख्य विषयाकडे येऊयात की महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक कॅटेगरी वाईज सीट कशा प्रकारे असतात किंवा महाराष्ट्र राज्याचा SML कशा प्रकारे कॅल्क्युलेट केला जातो. सर्वात आधी ऑल इंडिया कोट्याची काउन्सिलिंग प्रक्रिया सुरू होते. त्याच्यानंतर महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटचे फॉर्म त्या ठिकाणी भरले जातात. महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटचा जो फॉर्म आहे संपूर्ण कोर्सेससाठी एकच आहे. म्हणजेच MBBS करायचं असेल, BDS करायचं असेल, BMS करायचं असेल, BHMS, अगदी फिजिओथेरपीसुद्धा करायचं आहे, तर अशा विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटचा जो काही फॉर्म आहे तो एकच फॉर्म विद्यार्थ्यांना भरावा लागतो. आणि ते फॉर्म भरून झाल्यानंतर जसा तुमचा आत्ता ऑल इंडिया रँक आलेला आहे तसा महाराष्ट्र गव्हर्नमेंटसुद्धा आपली सगळ्या ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे अशा संपूर्ण विद्यार्थ्यांची स्टेटची मेरिट लिस्ट त्या ठिकाणी डिक्लेअर करतं. म्हणजेच कुठला विद्यार्थी महाराष्ट्र राज्यामध्ये पहिला आहे, त्याचबरोबर त्या विद्यार्थ्याचं नाव आणि सगळे डिटेल्स या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये त्या ठिकाणी दिले जातात. यालाच आपण स्टेट मेरिट लिस्ट असं सुद्धा म्हणतो आणि SML त्याचा शॉर्ट फॉर्म आहे.
विद्यार्थ्याच्या कॅटेगरीमध्ये तो कितव्या नंबरला आहे हे सुद्धा त्या ठिकाणी देतात. उदाहरणार्थ हा विद्यार्थी महाराष्ट्रात 10वा नंबरला असला तरी NTC त्याची कॅटेगरी आहे, त्याच्या कॅटेगरीमध्ये तो 1 नंबरला आहे. आता दरवर्षी साधारणतः महाराष्ट्रामध्ये जे काही रजिस्ट्रेशन होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आहे ती 50 ते 55 हजारच्या आसपास असते. या 55,000 विद्यार्थ्यांचं एकत्र कॉम्पिटिशन त्या ठिकाणी होत नसतं, आपापल्या कॅटेगरीमध्ये ते कॉम्पिटिशन त्या ठिकाणी होतं. कॅटेगरीच्या ज्या काही सीट आहेत त्या प्रत्येक कॅटेगरी वाईज रिझर्व केलेल्या आहेत आणि कॅटेगरीचा विद्यार्थी जर मनात आणलं तर राऊंड वाईज ओपनमधून सुद्धा त्या ठिकाणी ॲडमिशन घेऊ शकतो. कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना तशी सुविधा चॉईस फिलिंगच्या अगोदर अवेलेबल करून दिली जाते. तर साधारणतः आपल्याला महत्त्वाचं आहे की महाराष्ट्रामध्ये आपला कॅटेगरी रँक किती येतो हे पाहणं जास्त गरजेचं आहे. विद्यार्थ्यांनी एकदा महाराष्ट्रामध्ये आपला कॅटेगरी रँक बघितल्यानंतर विद्यार्थ्यांना काय करायचं आहे की महाराष्ट्रामध्ये आपल्या कॅटेगरीला सीट किती आहेत हे सुद्धा विद्यार्थी त्या ठिकाणी बघू शकतो. आता आपण टोटल पाहूयात की महाराष्ट्रात किती विद्यार्थ्यांना MBBS मिळू शकतं, स्टेट कोट्या अंतर्गत किती सीट आहेत जे महाराष्ट्र CET सेलच्या वेबसाईटवरून भरल्या जात आहेत MBBSच्या. सगळ्यात आधी आपण पाहूयात की नवीन आलेले गव्हर्नमेंट कॉलेज, मागच्या वर्षी 10 नवीन गव्हर्नमेंट कॉलेज आलेले होते, त्याची ही यादी आहे. सेमी गव्हर्नमेंट कॉलेज मागच्या वर्षी एक ॲड झालेलं होतं, RK Damani medical college and Shri Ramchandra institute Chhatrapati Sambhajinagar इथलं एक कॉलेज आलेलं होतं. टोटल गव्हर्नमेंट MBBSच्या सीट महाराष्ट्र राज्याचा जर आपण विचार केला, सगळ्या कॉलेजेसच्या एकत्रित केल्या तर त्या सीट होतात 5850. त्याच्यापैकी 909 सीट म्हणजे 15% सीट या ऑल इंडियासाठी असतात. All India quota through Maharashtra राज्यातील विद्यार्थीसुद्धा महाराष्ट्रात 15%तून अप्लाय करू शकतो. विशेषतः स्टेट कोट्यासाठी किती सीट मिळतात आपल्याला? 4941 ह्या गव्हर्नमेंट कॉलेजच्या सीट महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. पुढे जाऊयात, Total private semi government कॉलेजच्या सीट किती आहेत, म्हणजे जे काही महाराष्ट्र राज्यातील प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत याच्या टोटल सीट किती आहेत, तर 3220च्या आसपास या सीट आहेत. MBBSला टोटल जर आपण मेरिटच्या सीटचा टोटल केला तर 8161 विद्यार्थ्यांना महाराष्ट्र स्टेट कोट्यामधून MBBSला ॲडमिशन मिळू शकतं. हे मागच्या वर्षीच्या डाटा आहे. याच्यामध्ये जर कॉलेजची सीट वाढल्या, म्हणजेच कॉलेज नवीन आलं त्याच्यामध्ये सीट वाढल्या तर या सीटमध्ये आणखी इन्क्रीज होत होतं. जसं कॉलेज वाढतं तसं कट ऑफवर सुद्धा त्याचा परिणाम पडताना आपल्याला दिसतो. परंतु सध्या एवढ्या सीट महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. त्याबरोबर महाराष्ट्रात मागच्या वर्षी रजिस्टर्ड विद्यार्थ्याची संख्या किती होती, म्हणजेच मागच्या वर्षी किती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला होता या संपूर्ण प्रवेश प्रक्रियेसाठी, तर 55,781 जवळपास एका सीटसाठी 7 विद्यार्थी, एवढं कॉम्पिटिशन मागच्या वर्षी असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. यावर्षी तेवढं कॉम्पिटिशन असणार नाही. मागच्या वर्षी पेपर लीक झालेला होता, 600+ मार्क्स असणारे भरपूर विद्यार्थी होते, त्याचबरोबर सेम मार्क्सला असणारे सुद्धा भरपूर विद्यार्थी त्या ठिकाणी होते. यावर्षी हे थोडंसं जे काही कॉम्पिटिशन आहे थोडंसं कमी झालेलं आपल्याला पाहायला मिळतात, कारण ऑलरेडी 17,000 विद्यार्थी यावर्षी महाराष्ट्र राज्यामध्ये कमी झालेले आहेत.
जे मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी 17,000 विद्यार्थी कमी आहेत नीट परीक्षा देणाऱ्यांमध्ये आणि क्वालिफाय होणाऱ्यांमध्ये. त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्यातल्या संपूर्ण सीट सगळ्या विद्यार्थ्यांसाठी एकत्र वाटल्या जात नाही किंवा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी त्या ओपन नसतात. त्याच्यामध्ये काही प्रकारचे रिझर्वेशन सुद्धा ठेवलेले आहेत. रिझर्वेशनमध्ये या सीटचं वर्गीकरण होतं. पहिलं आहे कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन. हे आहे विद्यार्थ्याच्या कास्टच्या आधारे. कास्टच्या आधारे जी काही आपली कॅटेगरी बनते ते रिझर्वेशन, म्हणजेच SC आहे, ST आहे, SEBC आहे, OBC आहे, VJ आहे, NT आहे, EWS आहे, त्याला आपण कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन असं म्हणतो. दुसरं आहे पॅरलल ऑर स्पेसिफाईड रिझर्वेशन, म्हणजे काही सीट पॅरलल रिझर्वेशनमध्ये काय येतं, हिली एरिया आहे, त्याच्यानंतर डिफेन्सचे विद्यार्थी आहेत, त्याच्यानंतर महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डर आहे, PWD आहे, ऑर्फन आहे, तर यांना सुद्धा काही सीट गेलेल्या असतात, त्याच्यामध्ये डिस्ट्रीब्यूट होतात. आणि काही मायनॉरिटीजचं सुद्धा रिझर्वेशन आहे, म्हणजे काही कॉलेजेस जे असे आहेत ते फक्त मायनॉरिटीच्या स्टुडंटसाठी रिझर्व आहेत. उदाहरणार्थ बदनापूर जालना या ठिकाणी असलेले MBBS college हे मायनॉरिटीच्या विद्यार्थ्यांसाठी टोटल रिझर्व आहे, मुस्लिम मायनॉरिटीच्या विद्यार्थ्यांसाठी. तशाच प्रकारे BAMSमध्ये आणखी काही जैन मायनॉरिटी आहे, त्यांच्यासाठी कॉलेज रिझर्व आहेत. काही कॉलेज ख्रिश्चन मायनॉरिटीच्या विद्यार्थ्यांसाठी विशेषतः फिजिओथेरपीचे कॉलेज रिझर्व आहेत, तर त्या मायनॉरिटीचे कॉलेजसुद्धा त्या ठिकाणी रिझर्व केलेले आहेत. हे जो काही चार्ट आहे, महाराष्ट्रात सध्या किती टक्के कोणत्या कॅटेगरीला आरक्षण आहे त्याचा हा चार्ट आपण या ठिकाणी दिलेला आहे. प्लस एखाद्या कॅटेगरीला 10 सीट असतील तर त्यातल्या 7 जनरल धरल्या जातात, म्हणजे याच्यात मुलं प्लस मुलींचं एकत्र पकडलं जातं आणि 30% पॅरलल वुमन रिझर्वेशन आहे आणि 3 सीट ह्या फक्त मुलींसाठी रिझर्व केलेल्या असतात. आता पाहूयात की महाराष्ट्र राज्यामध्ये कॅटेगरी वाईज सीट कशा प्रकारे आहेत. म्हणजेच आपल्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये जेव्हा आपण महाराष्ट्राचा फॉर्म भरू आणि सगळ्या विद्यार्थ्यांचा फॉर्म भरून झाल्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये आपला नंबर कोणत्या नंबरच्या आसपास आला तर आपल्याला MBBS मिळण्याचे जास्त चान्सेस आहेत ते पाहूयात. सुरुवात करूयात SC कॅटेगरीपासून. SC कॅटेगरीला आत्ता सध्याच्या घडीला 640 गव्हर्नमेंट सीट आहेत, 199 प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट, टोटल आहे 839. म्हणजे SC कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर त्या विद्यार्थ्याला जर त्याचा कॅटेगरी रँक प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमधला महाराष्ट्र राज्यातील 839च्या आसपास असेल, म्हणजे त्याला आपण +10 -10 पण पकडू शकतो, तर याच्या आसपास असेल तर त्या विद्यार्थ्याला महाराष्ट्र राज्यामध्ये MBBS त्या ठिकाणी मिळू शकतं. ST कॅटेगरीचा विचार केला तर 345 गव्हर्नमेंट सीट आहेत, 108 प्रायव्हेट सीट आहेत, 453 म्हणजे 453 पर्यंत तुमचा महाराष्ट्र राज्यातील STचा नंबर आला तर तुम्ही MBBSसाठी सेफ होऊन जाता. विजेसाठी आहेत 151 गव्हर्नमेंट सीट, 45 प्रायव्हेट, 196 सीट आहेत. NTBसाठी 124 गव्हर्नमेंट सीट आहेत, 38 प्रायव्हेटच्या सीट आहेत, 162 टोटल सीट आहेत NTBच्या.
NTCचा जर विचार केला तर 173 गव्हर्नमेंट आहेत प्लस 54 प्रायव्हेट, 227 सीट आहेत. NTDचा विचार केला तर 101 गव्हर्नमेंटच्या सीट आहेत प्लस 31 प्रायव्हेट कॉलेजच्या सीट, ते 132 होतात. त्याच्यानंतर पुन्हा OBCचा जर आपण विचार केला तर 933 गव्हर्नमेंट सीट प्लस 292 प्रायव्हेट कॉलेजच्या सीट, त्या 1225च्या आसपास होतात. SEBCचा जर आपण विचार केला तर 495 गव्हर्नमेंटच्या सीट प्लस 307 प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजच्या सीट, त्या 802 सीट होतात. EWSचा जर आपण विचार केला तर 487 गव्हर्नमेंटच्या सीट आहेत. प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये EWSचं रिझर्वेशन नसतं, त्या विद्यार्थ्यांना ओपनमधूनच सीट दिल्या जातात. त्यामुळे EWSच्या फक्त गव्हर्नमेंटच्या सीट जर पकडल्या तर 487, बाकी प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंटला त्या विद्यार्थ्यांना जनरलमधून सीट अलॉट केली जाते, ओपनमधून सीट दिली जाते. आणि ओपन कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर 1278 गव्हर्नमेंटच्या सीट आहेत, 1667 प्रायव्हेटच्या, म्हणजेच 2945 सीट या ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी आहेत. परंतु इथे ह्या फक्त ओपन कॅटेगरीच्या नसतात. एखाद्या वरच्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला वाटलं तर एखाद्या राऊंडला आपण ओपन कॅटेगरीमधून सुद्धा जायचा असेल तर विद्यार्थी तसं करू शकतो. म्हणजे बाकी कॅटेगरीतले विद्यार्थी सुद्धा ओपनच्या सीट त्या ठिकाणी क्लेम करू शकतात. तर अशा प्रकारचं हे सीटचं डिस्ट्रीब्युशन आहे. ही जी काही PDF आहे ही मी आमच्या ॲपमध्ये देणार आहे. जर ॲप डाउनलोड केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही क्लिक करून ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. आत्ता संपूर्ण मेरिटचे जे अंदाज आहे ते एक्झॅक्ट बांधणं कठीण आहे, जोपर्यंत महाराष्ट्राची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येणार नाही. एक्झॅक्ट आपल्याला आत्ता कळणार नाही की महाराष्ट्रात किती विद्यार्थी भाग घेणार आहेत, महाराष्ट्रातील टोटल विद्यार्थ्यांची संख्या किती आहे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना मार्क्स कशा प्रकारे आहे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांचं महाराष्ट्राचं रँकिंग कशा प्रकारे येईल, त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या कॅटेगरी रँक कशा प्रकारे येईल, हा जे काही सगळ्या गोष्टी ज्या क्लिअर होतील ते महाराष्ट्राचा फॉर्म भरून झाल्यानंतर आणि त्यानंतरच महाराष्ट्राचं जे काही कुठपर्यंत मेरिट जाऊ शकतं याचं प्रेडिक्शन आपण त्या ठिकाणी करू शकतो. परंतु जेवढ्या सीट आहेत त्याच्या आत तुमच्या कॅटेगरी रँक महाराष्ट्राचा आला असेल तर आपण सेफ होऊन जातो. त्यासाठी हा अगदी महत्त्वाचा डाटा आहे. टोटल आपण याच्यामध्ये सीट किती आहे ते सुद्धा घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण विशेषतः दोन कॉलेजेस महाराष्ट्रातले जे आहेत, एक आहे वेदांता पालघर आणि दुसरं आहे बदनापूर जालन्याचं मुस्लिम मायनॉरिटीच्या विद्यार्थ्यांसाठीचं आहे. वेदांता पालघरमध्ये कुठल्याही विद्यार्थ्यांना कसल्याही प्रकारचं कॅटेगरी बेनिफिट दिलं जात नाही, नो स्कॉलरशिप. त्या ठिकाणी संपूर्ण विद्यार्थ्यांकडनं संपूर्ण फीस घेतली जाते, ती जवळपास 18 लाख पर एवढी आहे, पर इयर एवढी आहे. तर अशा प्रकारचं हे सीटचं डिस्ट्रीब्युशन आहे. आणि हे सीट मॅट्रिक्स कुठं बघायचं आहे तर CET सेलचं 2024चं पोर्टल आपल्याला ओपन करायचं आहे. या ठिकाणी मागच्या वर्षीचा संपूर्ण डाटा आहे, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे, त्याचबरोबर कोणत्या कॉलेजला किती प्रिवाइज प्रोव्हिजनल सीट मॅट्रिक्स येतं, म्हणजे याच्यामध्ये सगळं दिलेलं असतं की किती सीट आहेत कोणत्या कॉलेजला, कॅटेगरी वाईज कशा प्रकारे सीट डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे, सगळं सगळं याच्यामध्ये तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. मागच्या वर्षीचा डाटा आत्ता जर अभ्यासाला घेतला तर स्टुडंटला एक जवळपास अंदाज येऊ शकतो की आपला कशा प्रकारे आपला त्या ठिकाणी नंबर लागू शकतो. प्लस मागच्या वर्षीचे रँक वाईज कट ऑफसुद्धा CET सेलनी आपल्या वेबसाईटवर दिलेले आहेत. या ठिकाणी सुद्धा तुम्ही ते जाऊन चेक करू शकता. म्हणजे ते संपूर्ण कोर्सेसचे कट ऑफ ऑफिशियल आलेले आहेत. त्याच्या अगोदर वेगवेगळ्या बुकलेटमधून आपल्यापर्यंत ते पोहोचलेले होते, परंतु आता ऑफिशियल CET सेलनी जो डाटा दिलेला आहे हा जास्त ऑथेंटिक असू शकतो. हे सुद्धा तुम्ही CET सेलच्या वेबसाईटवर जाऊन पाहू शकता. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर पेड काउन्सिलिंगमध्ये एनरोल करण्यासाठी आत्ता जी फक्त ऑनलाईन चालू आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करून ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या ठिकाणी पेड काउन्सिलिंग सर्व्हिस जॉईन करू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.